रोजच्या घडामोडी बघण्यासाठी आमच्या Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस मंगळवार. रेडबुल कंपनीचे एनर्जी ड्रिंक चोरणाऱ्यांकडून नऊ लाख एकोणनव्वद हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. बीड येथील दोन आरोपी ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातून अज्ञात चोरट्याने दुकानाच्या शटरच्या लॉकची पट्टी कट करून चारचाकी वाहनामध्ये रेडबुल कंपनीच्या एनर्जी ड्रिंकचे बॉक्स चोरून नेल्याने पोलीस स्टेशन मंठा, जिल्हा जालना, गुन्हे रजिस्टर नंबर एकतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम तीनशे चौतीस एक, तीनशे पाच ए, भारतीय न्याय संहिता गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपितांचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाल्याने बीड येथील शेख सोहेल शेख कमरोहीन, वय पंचवीस वर्ष, राहणार ख्वाजानगर, मोमिनपुरा पेठ, बीड, जिल्हा बीड, अमीन शमीम शेख, वय तीस वर्ष, राहणार अहमद मस्जिद, मोमिनपूर पेठ, बीड, जिल्हा बीड यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्हा करताना वापरण्यात आलेल्या मारुती सुझुकी कंपनीची एक अर्टिगा कार व एक स्विफ्ट डिझायर कार तसेच गुन्ह्यातील गेला माल रेडबुल कंपनीचे एनर्जी ड्रिंक असा एकूण नऊ लाख एकोणनव्वद हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, पोलीस ठाणे मंठाचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र निकाळजे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ सोबत स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार रामप्रसाद पनभरे, गोपाल गोशिक, कैलास खारडे, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, इर्शाद पटेल, किशोर पुंगडे यांचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी.